राष्ट्रीय पुरस्कारांची, राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांची घोषणा झालेली आहे. एकाहत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांची आणि श्यामची आई हा सर्वोत्कृष्ट मराठी सिनेमा ठरलेला आहे. श्यामची आई चित्रपटाला राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांमध्ये सर्वोत्कृष्ट मराठी सिनेमा म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. श्यामची आई हा चित्रपट सर्वोत्कृष्ट मराठी सिनेमा ठरलेला आहे. एकाहत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांची घोषणा झालेली आहे. एकाहत्तराव्या राष्ट्रीय पुरस्कारांची घोषणा करण्यात आलेली आहे. तर सर्वोत्कृष्ट मराठी सिनेमाचा बहुमान दिग्दर्शक सुजय ढाके यांच्या श्यामची आई या सिनेमाला मिळालेला आहे. नागराज मंजुळे दिग्दर्शित नाळ टू या सिनेमाला दोन पुरस्कारांची घोषणा करण्यात आलेली आहे. आपले प्रतिनिधी श्रेयस सावंत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. अधिकचा तपशील त्यांच्याकडून घेऊ. श्रेयस.
तो तर मराठी सिनेमाचा झेंडा यावेळी सुद्धा विक्रांत पाहायला मिळाला. आपण बघू शकतो तर मराठी सिनेमाचा जो मान आहे तो श्यामची आई म्हणजे सुजय ढाके यांचा श्यामची आई सिनेमा त्याला मिळालाय. तर दुसरीकडे आपण बघितलं गेलं तर आत्म पॅम्पलेट ह्याला जर best debut film of the year असा पुरस्कार मिळालाय. म्हणजे हा सर्व भाषांमध्ये डेब्यू फिल्म जी आहे ती आत्म पॅम्पलेट ठरली आहे. तर दुसरी गोष्ट म्हणजे नाळ टू या सिनेमाला म्हणजे नागराज म्हणजे निर्मित नाळ टू या सिनेमाला दोन पुरस्कार मिळाले. एक तर सर्वोत्कृष्ट बाल सिनेमा आणि बाल कलाकार म्हणून जो पुरस्कार मिळाले. तर जिप्सी सिनेमासाठी भार्गव ह्याला सुद्धा सर्वोत्कृष्ट बाल कलाकाराचा एक बहुमान मिळालाय. एकंदर पाहायला गेलं तर फक्त आपले कलाकार नाही तर दुसरे म्हणजे बिहाइंड the frame जे काम करतात त्या कलाकारांचा पण सत्कार या या घोषणेनुसार झालाय. आपण बघू शकतो तर साम बहादूरसाठी सर्वोत्कृष्ट रंगभूषाकार यांचा पण बहुमान मिळाला. तर दुसरीकडे सर्वोत्कृष्ट वेशभूषाकारसाठी साम बहादूर या सिनेमासाठी सचिन नवलेकर यांना हा पुरस्कार मिळालाय. एकंदर पाहायला गेलं तर मराठी सिनेमाचा डंका दरवेळी विक्रांत आपल्याला माहिती आहे, खऱ्या अर्थानं आपल्याला पाहायला मिळतो. तोच चित्र आता खऱ्या अर्थानं यावेळी पण पाहायला मिळालं. दोन हजार तेवीस पर्यंतचे हे पुरस्कार होते. दोन हजार तेवीस ला पुरस्कार यासाठी होते कारण अजून अनेक पुरस्कार बाकी आहेत. मात्र यावेळी सुद्धा सगळ्या भाषांमध्ये मराठी सिनेमाला झेंडा पाहायला मिळाला.